नवरात्रीच्या नऊ दिवसाला येताव गो आई तुझ्या सेवेला.
नवरात्रीच्या नऊ दिवसाला येताव ग आई तुझ्या सेवेला.
साडी चोलीचा मान तुला खास,
साडी चोलीचा मान तुला खास.
आई तुझा भक्त गो भक्त गो तुझ्या भेटीला येतोय आज.
आई तुझा भक्त गो भक्त ग तुझ्या भेटीला येतोय आज.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, navratri चा आजचा दुसरा दिवस आहे आणि आजचा दुसरा दिवसाचा मान आपण दिला आहे आई mahalaxmi देवी elaye गावातला. तर मित्रांनो, आपण आज elaye गावामध्ये जाणार आहोत. आजचा दुसरा रंग पण आहे लाल आणि आजचं mahalaxmi देवीचा, आई mahalaxmi देवीचा रूप आपण पाहणार आहोत. आणि नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगा ग्रामदेवता तुमची की कुलदेवता आहे तुम्ही. देवगड तालुक्यापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर हे elaye गाव आहे. असलेले elaye गाव आपल्या नजरेस पडते. देवगड तालुक्यापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेले elaye गाव आपल्या नजरेस पडते. देवगडमधून कुणकेश्वरला जाणारा सागरी मार्ग लागतो. हा elaye गावातून जातो. या गावाचा आकार साधारण विळ्यासारखा वाटतो, म्हणून या गावाला प्राचीन काळी विळये असे म्हटले असे म्हणत. यानंतर विळयेचा अपभ्रंश म्हणून elaye गाव प्रचलित झाले. चला आता ह्याच गावात आपण आई mahalaxmi देवीचं दर्शन घेऊया. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बाजू बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. चला, आणि आपली सिरीज आहे न देवगड तालुक्यात जागृत navdurgaचे दर्शन. चला भेटूया इळेसडच्या elaye गावच्या आई mahalaxmi मंदिरामध्ये. चला चला आता ह्याच गावात आपण आई mahalaxmi देवीचं दर्शन घेऊया. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बाजू बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. चला, आणि आपली सिरीज आहे न देवगड तालुक्यात जागृत navdurgaचे दर्शन. चला भेटूया elaye गावच्या आई mahalaxmi मंदिरात.
देवगड तालुक्यापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेले इळये गाव आपल्या नजरेस पडते. देवगडमधून कुणकेश्वरला जाताना सागरी किनारा महामार्ग लागतो. हा इळये गावातून जातो. या गावचा आकार हा साधारणपणे विळ्यासारखा भासतो, म्हणूनच या गावाला प्राचीन काळी विळये असे म्हणत. त्यानंतर विळये गावचा विळयेचा अपभ्रंश म्हणून इळये हे नाव प्रचलित झाले. तर आपण आज याच ठिकाणी जागृत अशी navdurga म्हणून संबोधले जाणारी श्रीदेवी महालक्ष्मीच्या दर्शनाला जात आहोत. नक्कीच तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि तुमच्याकडे असेल अशी जागृत navdurga तर नक्की कॉमेंट करून सांगा. तर आपण आज आलो आहोत इळये गावच्या आई महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आणि आज दुसरा मान आपण आपण आज इळये गावच्या आई महालक्ष्मीला देणार आहोत. चला आपण इथून थेट मंदिरामध्ये जाऊया आणि मंदिर पण एकदम सुंदर असं बांधलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण आता श्रीदेवी महालक्ष्मी मंदिर इळये याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आहोत. चला आता आपण आज जाऊया आणि पाहूया मंदिर कसं. तर मित्रांनो, बाहेरून बघा तुम्ही कशा प्रकारे इळये गावचा श्रीदेवी महालक्ष्मीचं मंदिर कशा प्रकारे सुंदर असं आहे. आणि त्याचबरोबर आता आपण आज जाऊया आणि सर्वप्रथम आई महालक्ष्मीचं दर्शन घेण्यापूर्वी श्रीदेव श्री गणपती गजानन आणि त्यापूर्वी तुळशी वृंदावनाचं दर्शन घेऊ.
तर मित्रांनो, आपण महालक्ष्मी मंदिर इळये सडा इळये गावात या ठिकाणी आलो आहोत. चला आज जाऊया, दर्शन घेऊ.
आणि आता तुळशी वृंदावनाचं दर्शन झालं, आता गणपतीचं सुबक असं दर्शन घेतलं.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण गणपती दर्शन घेऊया, त्यानंतर आतमध्ये जाऊ.
त्यानंतर आता आज जाऊया. या ठिकाणी तुम्हाला एल ई डीमध्ये श्रीदेवी महालक्ष्मी प्रसन्न असं नाव दिसतंय. त्यानंतर आपण आतमध्ये प्रवेश करू गाभाऱ्यामध्ये आणि गाभाऱ्यामध्ये आत जाताना तुम्हाला सर्वप्रथम असे खांब दिसतील जे प्रशस्त असे आहेत आणि पूर्णपणे कोरीव काम केलेलं. आणि आता आईचं दर्शन घेऊया आपण सर्वप्रथम. आणि तुम्हीही दर्शन घ्या, मीही दर्शन घेतो. चला सर्वप्रथम आईच्या दर्शन घेऊन पाया पडलो आपण, पडून झालं. आता देवी कशी आहे नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुमची ग्रामदेवता आहे की कुलदेवता आहे नक्की कॉमेंट करून सांगा. तर मित्रांनो आपण आता आलो आहोत आणि आजचं आईचं दुसरं रूप म्हणजे इळये गावमध्ये आलो होतो आपण. आजचा कलर आहे लाल आणि आज आपण दुसरा मान दिला आहे इळये गावच्या आई महालक्ष्मीला. तर नक्की सांगा तुम्ही तुमची ग्रामदेवता आहे की कुलदेवता. बघा मस्त की देवीचं दर्शन घ्या तुम्ही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. असेच आपले navratri चे नऊ दुर्गांचे दर्शन आपण आजच्या आपल्या devachagaddevgad चॅनलच्या माध्यमातून देत राहू. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.